नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्र-2 आणि आपण मागील व्हिडिओत पाहिले पायाभूत सुविधा जो 33 गुणांसाठी होता त्यामध्ये कोणकोणते फोटो आपल्याला फॉर्म भरताना लागणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हा जो ब भाग आहे जो 74 गुणांसाठी आहे, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, या ब भागामध्ये माहिती भरताना आपल्याला कोणत्या फोटोंची आवश्यकता लागणार आहे हे आपण या ठिकाणाहून या व्हिडिओच्या द्वारे आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, मागील व्हिडिओत देखील मी सांगितलेले आहे आपल्याला जेही फोटो काढून घ्यायचे आहे ते 2, 4, 5 फोटो जे असतील त्या सर्व फोटोंचा आपल्याला एक PDF merge करायची आहे आणि 2 MB पर्यंतची ही साईज असणार आहे. 1 10 गुणांसाठी आपल्याला यावरील प्रश्न देण्यात आलेले आहे. याच्यामध्ये आपल्याला या फोटोंची आवश्यकता लागणार आहे. आधार, वैधता, सरळ प्रणाली, युडायस प्रणाली, शिक्षक, कर्मचारी, छायाचित्र दर्शनी भागात लावणे या फोटोंची आवश्यकता आपल्याला लागणार आहे. यासाठी आपल्याला हे फोटो आधी तयार करून ठेवणं गरजेचं आहे. या ठिकाणी दुसरा निकष देण्यात आलेला आहे, तोही 10 गुणांसाठी आहे. या ठिकाणी आपल्याला महावाचन चळवळ, शपथ, गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आणि वाचन महोत्सव या संदर्भातले फोटो आपल्याला या ठिकाणी काढून ठेवायचे आहे. तिसरा निकष आपल्यासमोर देण्यात आलेला आहे, त्याला गुण 7 गुण देण्यात आलेले आहे. या ठिकाणी देखील आपल्याला बरेच फोटो या ठिकाणी लागणार आहेत, 7 गुणांसाठी आहे. शासकीय योजना, मेरा देश मेरी माटी, स्त्री पुरुष समानता, आनंददायी शनिवार, मतदान प्रचार प्रसार, तंबाखू मुक्त भारत शपथ आणि स्काउट गाईड या संदर्भातले फोटो आपल्याला या तिसऱ्या निकषामध्ये आवश्यकता आहे त्यांची. निकष आपल्याला देण्यात आलेला आहे निकष क्रमांक 4. या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहू शकत आहोत, 5 गुणांसाठी आहे आणि यामध्ये शाळा स्तरावरील समित्या व संघ, पुढे आहे शाळा विकास आराखडा, तक्रार निवारण यंत्रणा, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सुविधा, शाळेमध्ये जर आवारात अंगणवाडी असेल तर त्याचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक 5. या ठिकाणी 10 गुणांसाठी विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला 10 ही 10 गुण विद्यांजली पोर्टल आपल्याला नोंदणी करून घ्यायची आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि तो फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. पुढचा आहे या पोर्टलवर, विद्यांजली पोर्टलवर आपण काही मागणी केली असेल तर त्याचा फोटो काढून या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक 6, 10 गुणांसाठी विचारलेला आहे.
यासाठी आपल्याला शासकीय यंत्रणेस सर्व माहिती तसंच समग्र प्रगती पुस्तक, पुढे NSQF अनुरूप अभ्यासक्रम जर आपण राबवत असू तर त्या संदर्भातले फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड करणे गरजेचं आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक 7, 1 गुणांसाठी आहे. यासाठी आपल्याला आवश्यक फोटो आहे. पर्यावरण विषयक जनजागृती कार्यक्रम जर आपण राबवला असेल तर त्याचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड आहे. निकष क्रमांक या ठिकाणी 8, यामध्ये आपल्याला 1 गुणांसाठी विचारलेला आहे विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटकेपणा. या ठिकाणी आपण जो विद्यार्थ्यांचा अभिलेख ठेवतो त्याचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे एका गुणांसाठी. पुढचा निकष आहे निकष क्रमांक 9, 11 गुणांसाठी आहे. महत्त्वाचा आणि मोठा असा गुणांसाठी मुद्दा या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. या ठिकाणी शिक्षक कर्मचारी अभिलेख अद्ययावतीकरण त्याची स्थिती काय आहे त्याचा फोटो आपल्याला काढून घ्यायचा आहे. उच्च अर्हता धारक शिक्षक. पुढचा आहे शाळेचा सर्वांगीण कार्यप्रणालीवर अनुकूल परिणाम. या ठिकाणी या संदर्भात आपल्याला जेही फोटो काढता येईल ते फोटो आपल्याला या निकष क्रमांक 9 मध्ये अपलोड करून घ्यायचे आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक 10, 1 गुणांसाठी आहे. या ठिकाणी शालेय दप्तरांची साहित्याचे वर्गीकरण, जतन संवर्धन व अद्ययावतीकरण. आपल्या शाळेत जेही दप्तर असेल त्याचं आपण वर्गीकरण केलं आहे का, त्याचं जतन आपण कशा पद्धतीने करतो आहे त्याचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करावायचा आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक 11, एका गुणांसाठी आहे. या ठिकाणी आपल्या शाळेचा जो परिसर आहे, शालेय परिसर, तो स्वच्छ आहे का त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. पुढील निकष पाहूया, निकष क्रमांक 12. या ठिकाणी आपण स्क्रीनवर बघू शकत आहोत. निकष क्रमांक 12 2 गुणांसाठी आपल्याला विचारलं गेलं आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी पटनोंदणी गळती कमी करण्यासाठीचे प्रयत्न आपण काय केले आहे त्याचा फोटो या ठिकाणी 2 गुणांसाठी आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक 13, 1 गुणांसाठी विचारलेला आहे. या ठिकाणी रजेवर व रिक्त असलेल्या शिक्षक पदाचा कार्यभार विभागणी या संदर्भात आपल्याला जे फोटो काढता येईल ते फोटो काढून योग्य असा फोटो काढून आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक 14, 1 गुणांसाठी आहे. या ठिकाणी आपल्याला याचा तपशील दिलेला आहे. विद्यार्थी लाभार्थ्याची शिष्यवृत्ती सवलत योजना बाबतीची सद्यस्थिती, आपण ज्याही विद्यार्थ्यांना सवलती देतो, ज्या शिष्यवृत्ती आहे, ज्या योजना आहे त्यांचा आपण योग्य प्रमाणे अंमलबजावणी करतो का त्याच्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे.
पुढील निकष पाहूया. निकष क्रमांक 15 हा ब भागामधला शेवटचा निकष आहे. या ठिकाणी निकष क्रमांक 15 आहे, 3 गुणांसाठी आहे. या ठिकाणी आपण असाक्षर व्यक्तींचे सर्वेक्षण केलेले आहे, त्याचे फोटो आहे आपल्याकडे आणि स्वयंसेवक नियुक्ती केलेली आहे, त्याचे फोटो देखील आहे. साक्षरता कार्यक्रमाचा प्रचार व प्रसार आपण केलेला आहे, त्याचे देखील फोटो आहे. या सर्व फोटोंना आपण PDF मध्ये मर्ज करून आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मित्रांनो एकूण गुण 74 साठी हा ब भाग आपण या ठिकाणी या पद्धतीचे एवढे फोटो आपल्याला या ठिकाणी फॉर्म भरण्याच्या आधी माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 ऑनलाईन करण्याच्या आधी एवढे 15 प्रकारचे फोटो आपल्याला काढून ठेवणे गरजेचं आहे.